कापसेवाडीत रंगली हुरडा पार्टी. कृषीनिष्ठ परिवारातर्फे अभूतपूर्व हुरडा पार्टी. हुरडा पार्टी रानमेव्याचा आस्वाद घेत घेत नातं समृद्ध करणारी ग्रामीण जीवनातील एक समृद्ध परंपरा. एकेकाळी सुगीच्या दिवसांमध्ये रोज सकाळी आणि संध्याकाळी शेताशेतात हुरडा पार्टीच्या आकट्या पेटत. घरातील जुन्या जाणत्या माणसांपासून लहान थोर, विशेषतः शहरांमध्ये राहणारे आप्तस्वकीय मित्रमंडळी या हुरडा पार्टीच्या निमित्तानं एकत्रित येत. हुरडा पार्टी म्हणजे ग्रामीण जीवनातील एक अपूर्व असा सोहळा. पण अलीकडे ही हुरडा पार्टी फार दुर्मिळ होत चालली. पण madha तालुक्यातील कापसेवाडी येथील नितीन बापू कापसे हे मात्र ही हुरडा पार्टीची परंपरा गेल्या 16-17 वर्षापासून अविरत जपत आहेत. कापसेवाडी येथील नितीन कापसे यांच्या हुरडा पार्टीसाठी 10-15 नाही, 50-100 नाही, तर जवळपास हजारांवर लोक पंचक्रोशीतून हुरडा पार्टीसाठी येतात. याही वर्षी ही वर्षानुवर्षाची हुरडा पार्टीची परंपरा जपत नितीन कापसे यांनी हुरडा पार्टीचं आयोजन केलं होतं. या हुरडा पार्टीच्या निमित्तानं हुरडा खायला येणाऱ्या खवय्यांसाठी पहिल्यांदा उसाचा रस घेऊनच प्रवेश करण्याची सोय होती. आत गेल्यानंतर हरभऱ्याचे डहाळे, मक्याची कणसे, कलिंगड, खरबूज, द्राक्षे, गाजर अशा रानमेव्याबरोबरच पिठलं भाकर आणि झणझणीत मिरच्याचा ठेचा अशा मेनूनी हुरडाप्रेमी तृप्त झाले. सोलापूर, उस्मानाबाद जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रातून जवळपास दिवसभरामध्ये हजारावर लोक या हुरडा पार्टीचा आस्वाद घेऊन गेले. विशेष म्हणजे या हुरडा पार्टीसाठी कसलाही चार्ज नव्हता. किती लोकांनी यावे याचे कसलेही बंधन नव्हते. सहकुटुंब या, सहपरिवार या किंवा मित्रमंडळींना घेऊन या, कितीही लोक आले तर साऱ्यांची सोय होईल अशी व्यवस्था नितीन बापू कापसे यांच्या टीमनं केली होती. आज जग बदलत चाललंय, माणूस स्वार्थी होत चाललाय, पण आपली एक समृद्ध परंपरा जपण्यासाठी नितीन बापू कापसे यांची चाललेली आठवडाभराची धावपळ या स्वार्थी जगाला कायम प्रेरणादायी ठरेल. सुगीचे दिवस येतील जातील, हुरडा पार्ट्या होतील, गप्पांची फड रंगतील, पण अत्यंत निरपेक्षपणे नितीन कापसे यांनी केलेल्या हुरडा पार्टीची गोडी हजारोंच्या मनामनात कायम राहील. या हुरडा पार्टीसाठी madha मतदारसंघाचे आमदार अभिजित आबा पाटील, माजी आमदार धनाजी तात्या साठे, शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ barshi चे अध्यक्ष डॉक्टर BY Yadav, सांगलीचे डेप्युटी कलेक्टर विवेक काळे, बारामतीचे RTO Sonawane, doctor Vaibhav Kale, doctor Ajit Pokale, doctor Kiran Manjare, Dadasaheb Sathe, Bhairavnath शुगरचे vice chairman Keshav साहेब, धनराजदादा शिंदे, संतोष शहा, युवराज बापू काटे, ज्येष्ठ नेते विलास देशमुख यांच्यासह मान्यवर शेतकरी आणि सर्व क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. Live Maharashtra Zone Newsसाठी बाबासाहेब लोंढे. ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.